आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसची लोकजनशक्ती पार्टीने एकोणवीस जागांवर विजय झाले. हा विजय लोकजनशक्ती पार्टी संस्थापक पद्मभूषण स्वर्गवासी रामविलास पासवान यांना समर्पित होऊन विनम्र आदरांजली. राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री नामदार चिराग पासवान साहेब यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन. त्यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलेल्या सर्व आमदारांचे मनपूर्वक अभिनंदन. बिहार विधानसभा विजय ठाणे जिल्ह्याच्या वतीने मिठाई वाटून आणि फटाके वाजवून साजरा करण्यात आला. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी, महिला पदाधिकारी तसेच महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. विनय गायकवाड जी, मुंबई प्रदेश अध्यक्ष, कलीमुद्दीन शेख, ठाणे जिल्हा अध्यक्ष, सर्वान गुप्ता, ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष, डी के सिंग, सेल जिल्हा अध्यक्ष, भालेराव, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष, आशा शहा, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष, सतीश खंडाळे, ठाणे जिल्हा सहसचिव, अनिल बिराडे, ठाणे जिल्हा सेल अध्यक्ष, भागवत तायडे, उल्हासनगर शहर अध्यक्ष, उद्धव मगर, अंबरनाथ तालुका अध्यक्ष, अरुण लोट, अंबरनाथ शहर अध्यक्ष, सपनाजी, अंबरनाथ उपाध्यक्ष, समीर शेख, उल्हासनगर शहर उपाध्यक्ष उपस्थित होते.